आपण बुऱ्हाणपूर जवळ, बुऱ्हाणपूर बुऱ्हाणपुरापासून अवघ्या दहा पंधरा किलोमीटर अंतरावर या ठिकाणी ही जी पाठीमागं छत्री दिसते, स्मृतिस्तंभ दिसतोय, तो मिर्झा राजा जयसिंग याचा दिसतो आहे. मिर्झा राजा जयसिंग यांच्याबद्दल महाराष्ट्रामध्ये खूप चांगली भावना गेली कित्येक वर्ष होती. मिर्झा राजा जयसिंग एक हिंदू राजा असल्यामुळं त्यांनी शिवाजी महाराजांना मदत करण्याचा प्रयत्न केला. Aurangzeb च्या महामहत्वाकांक्षेतली एक सर्वात मोठी महत्वाकांक्षा होती की कोणत्याही परिस्थितीत दक्षिणेचा बंडखोर राजा शिवाजी यांना जेरबंद करायचं आणि त्यांना समूळ नष्ट करायचं. त्या प्रचंड तयारीचा भाग म्हणून त्यांनी मिर्झा राजा जयसिंग याची दक्षिणेच्या मोहिमेवर नियुक्ती केली होती. ती ही समाधी. मला समाधान या गोष्टीचं वाटतं की छत्रपती शिवरायांनी आपल्या कार्यकर्तृत्वात सीतापीने सटकून जाण्याचा आणि दुश्मनाच्या सनसनीत थोबाडात मारण्याचा जो धडा शिकवला, त्यामुळं हा पापी Aurangzeb शिवराय हातातून सटकून गेल्यामुळं सत्तावीस वर्ष रडत होता, कुडत होता. हाच तो परिसर, हाच तो इतिहासाचा गवाह आहे. बाजूने वाहणारी ही तापी नदी, बापलीकडचं बुऱ्हाणपूर जे दक्षिणेचं प्रवेशद्वार होतं, ज्यानं बुऱ्हाणपूर जिंकलं त्यानं दक्षिण जिंकलं असं म्हटलं जायचं. आणि या बुऱ्हाणपुरामध्ये, या छत्रीमध्ये राजा जयसिंग यांनी अखेरचे दिवस मोजले. मिर्झा राजा जयसिंग यांनी मराठ्यांची जी गद्दारी केली, बगावत केली, त्याची शिक्षा काळानं दिली, तेच हे ठिकाण. त्याचा जवळचा सेवक, मिर्झा राजांचा जवळचा सेवक परकालदास याने या ठिकाणी विष प्रयोग करून मिर्झा राजांना संपवलं आणि मग त्यांनी इस्लाम धर्म अंगीकारला. राजा जयसिंग यांच्याकडून महाराष्ट्राची, मराठी मातीची, शिवरायांची, माय भवानीची खूप अपेक्षा होती. परंतु जातीने एक रजपूत असून सुद्धा या देशाच्या मातीशी प्रामाणिकपणे मिर्झा राजे जयसिंग हे वागले नाहीत, जगले नाहीत. उलट परधार्जिणता म्हणजे काय आणि ती कौशल्याने कशी राबवायची आणि त्याला मग पुन्हा कुशल शासकीय व्यवहार कसा म्हणायचा हे मिर्झा राजा जयसिंगने आपल्याला दाखवून दिलेलं आहे. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की छत्रपती शिवराय यांच्या मुनीबाबत आणि कुटुंबाबाबत लेखी पत्रामध्ये त्यांनी जे काढलेले उद्गार आहेत ते महाभयंकर आहेत. एक दिवस या मिर्झा राजा जयसिंग आणि शिवराय आणि आग्र्याच्या संबंधामध्ये मी तुम्हाला खुलासेवार सांगणारच आहे, पण आजच्या माझ्या या भेटीच्या दरम्यान मी भेटतो आहे हे मिर्झा राजा जयसिंग यांच्या या छत्रीला.